संपवणार आहे या लोकांना. काहीतरी मेल्यावर तरी हे आमचा आदिवासी विभाग जागा होईल, मेल्यावर तरी जागा होईल मॅडम, होईल जागा.
तुम्ही तुमच्या मागण्या आहे ना एकदम व्यवस्थित.
चालणार आहे. भरपूर झालेलं आहे का?
तुम्ही शहरातून का बाहेर पडले?
आमच्या पोरं लोक दिवाळी साजरा करतील.
ऐका ना. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, ते कॉन्टॅक्ट करतायत पुढं.
कॉन्टॅक्ट करतोय, कॉन्टॅक्ट करतोय.
कॉन्टॅक्ट करतायत, ऐका.
नाही, कॉन्टॅक्ट करतोय आम्ही.
जर त्या टायमात कोणी त्यांचा प्रतिनिधी आला नाही तर आपण परत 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 दोन्ही रस्ते आपण जाम करू.
10-15 मिनिटं बोलणं करतोय आपण, नाही तो वापस बंद करतो.
आपण आपण परत बंद करू.
उठा.
हे ते ॲम्ब्युलन्स अडकलेली तिकडे, सिरियस पेशंट आहे.
काय नाही.
मावशी, माझा ऐका.
नाही, भरपूर चालेल
मी तुमच्या सोबत पहिल्या मी तुमच्या सोबत पहिल्या दिवसापासून आहे ना.
ताई, त्यांचं जाऊ दे ताई, त्यांचं जाऊ दे, आपल्याला करायचं आहे, पण
तुमच्या सोबत पहिल्यापासून आहे ना, मी तुमच्या सोबत राहणार आहे.
गरीब
मी तुमच्या सोबत पहिल्या दिवसापासून आहे ना. मी चला, माझा ऐका, चला.
जीव पेटला.
कारण काहीतरी करा, कारण कॅपॅसिटी नाही राहिली आहे.
100 दिवस होऊन गेले दादा.
या मुलाला न्याय मिळावा याच्यासाठी अन्न व औषध मंत्री झिरवळ साहेब, आमदार पाडवी साहेब, सर्वजवळ 17-18 आमदार, 25पैकी 17-18 आमदार 100% प्रयत्न करतायत. आज जवळजवळ 94-100 दिवस झाले या मुलांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पण प्रयत्न करतो, पण शासनाकडनं ऐकायच्याच मनस्थितीमध्ये नाही. आदिवासी विकास मंत्रालयाला किती वेळ भेटलो, डेप्युटी CM अर्थमंत्री अजितदादाला भेटलो, CM साहेबांची सुद्धा ओळख घेतली, CHची घेतली, पण कोणी या ठिकाणी तुम्हाला तयार नाही. ज्यांनी आमचं म्हणणं एकच होतं, मी त्यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. कालसुद्धा या विद्या सगळे जे मुलं आहे यांच्याकडून मी माफी मागतो का माझ्या मतदारसंघात काल चालत आले, परंतु गेल्या 8 दिवसापासून नाशिक ते त्र्यंबकेश्वर हे रस्त्याचं अतिक्रमण काढलं, जवळजवळ 2000 कुटुंब आहे, त्यांचेसुद्धा पूर्ण घरं तोडले, ते रस्त्यावर आले. 2 दिवसापासून त्यांना मी समजत होतो, म्हणजे 2 दिवस मला येता आलं नाही, पण आजही झिरवळ साहेबांना मी फोन केला का मला जाणं गरजेचं आहे, माझ्या मतदारसंघातून गेलेले. आणि आता इथे सगळ्याची भावना ओळखून घेतली मी की या मुलांना खरोखर आज परिस्थिती अशी झाली की वाईट भावना त्यांच्या डोक्यात येते. मी त्यांना आता समजावलं, वाईट कृत्य काहीच करू नका. मंगळवार बुधवार सोमवारपासून स्वतः झिरवळ साहेबाच्या अध्यक्षाखाली या मुलांची महिलांची भावना ओळखून CM साहेबाकडे परत आम्ही विनंती केली. ते तुम्ही ज्या काही ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट बेसवर ते भावी तुम्ही घेता, त्याच विद्यार्थ्याला घेता आणि त्याच विद्यार्थ्याला तुम्ही ते आपल्या शिक्षकांना का त्यांना म्हणता ते पात्र, त्यांची ते पात्र नाही. एका बाजूनं बाहेरच्या बाबतीत पात्रता आहे, पात्र आहेत, म्हणजे किती चुकीचा निर्णय आहे. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर बेसवर ते पात्र आहेत आणि मानधनावर ते शासनाच्या मानधनावर पात्र नाही. म्हणजे मी शासनाला सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आदिवासींचा आमच्या ह्या लोकांचा आणि ज्यांच्यावर तो अन्याय, तो अन्याय कुठेतरी दूर करायचा असेल त्या लोकांनी 5-5 10-10 वर्ष घातलेले आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे किती लोक आहे सगळे?
4500.
4,500. 4,500 लोक जे यांनी मुलं शिकवलेले आहेत, कुठं सगळं सोडून मानधनावर काम केलेलं आहे. मी झिरवळ साहेबाला विनंती करणार आहे, आमच्या दादा असेल काही आमचे आमदार एकदम मनापासून त्या ठिकाणी CMची, CHची आणि मंत्र्याची सुद्धा या ठिकाणी पाठपुरावा करून विनंत्या करतायत. हे 3 दिवसामध्ये सुद्धा आम्ही विनंत्या करणार आहे की आमच्या मुलांना ज्या पद्धतीनं मानधनावर घेतलं ते मानधनावर घ्या आणि जेव्हा तुम्हाला परमनंट करता येईल तेव्हा करा. पण जशा पद्धतीनं आजपर्यंत त्यांनी ते काही मानधनावर कामकाज चालू ठेवलं त्यांना मानधनावर ऑर्डर द्या आणि त्यांचं
सुद्धा ह्या मुलांना तुम्ही नाही देऊ शकत नाही, काय सांगाल याबाबत?
दुर्दैव 100% आमचं सुद्धा दुर्दैव आहे का आमच्याच खात्याचे मंत्री, आदिवासी विकास मंत्री, आमचाच सगळे आमदार आम्ही 24 पैकी 18 आमदार आम्ही सत्तेत आहे आणि 18च्या 18 या ठिकाणी विनंती करतोय, तरी शासन सुद्धा आमची मान्य म्हणजे आमची सुद्धा विनंती मान्य करायला तयार नाही. अतिशय चुकीचं आहे. शासनाने कुठेतरी आम्हाला